Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
के टी ई एस च्या इंग्रजी माध्यम विद्यालयातील विद्यार्थ्यांनी ग्रंथदिंडीतून साकारले विठ्ठल नाम. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. खेड तालुका एज्युकेशन सोसायटी संचालित इंग्रजी माध्यम विद्यालयामध्ये आषाढी एकादशी निमित्त ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेच्या संचालिका उर्मिलाताई सांडभोर व विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, पर्यवेक्षिका, सर्व शिक्षक वृंद यांच्या शुभ हस्ते पालखीचे पूजन करून दिंडी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. इयत्ता चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांची राजगुरुनगर गावातून विठ्ठल नामाच्या जयघोषात लहानग्यांची पायी दिंडी निघाली. सर्व राजगुरुनगर वासी टाळ मृदुंगाच्या गजरात व चिमुकलांच्या विठ्ठल भक्तीत तल्लीन झाले. यानंतर इयत्ता पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांनी रिंगणातून माऊली नाव साकारले आणि पारंपरिक दिंडी नृत्य केले, फुगडी खेळली. तसेच इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी टाळ नृत्य केले. इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी पावलीच्या तालावर सुंदर असे विठ्ठल नाम साकारले. विठ्ठल माऊलीच्या जयघोषात ज्युनियर व सिनियर केजीचे बालवारकरी तल्लीन झाले. टाळ मृदुंग चिपळीच्या तालावर मोठ्या जल्लोषात प्राथमिक विभागाची दिंडी साजरी झाली. विठ्ठलाच्या भक्तीत सर्व शिक्षक, विद्यार्थी एकरूप झाले. अशा प्रकारे भक्तिमय वातावरणात विठू नामाच्या गजरात इंग्रजी माध्यम विद्यालयात दिंडी सोहळा संपन्न झाला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.